भिवंडी तालुक्यातील अनगाव तसेच मानिवली या गावातील दोन जिल्हा परिषद शाळांमध्ये जिजाऊ शैक्षणिक संस्था व सामाजिक संस्था झडपोली संस्थापक अध्यक्ष श्री निलेश सांबरे यांच्या माध्यमातून जवळजवळ तीन ते साडेतीन हजार शाळेतील मुलांना जवळजवळ दहा हजार ते बारा हजार मोफत वह्या वाटप करण्याचा कार्यक्रम करण्यात आला.
यावेळी भिवंडी तालुक्यातील अनगाव येथील एकूण एक हजार नऊशे एकोणनव्वद विद्यार्थी संख्या असलेल्या सौ शान्ना लाहोटी विद्यालय अनगाव येथील इयत्ता पाचवी ते बारावीतील विद्यार्थ्यांना एकूण सहा हजार वह्यांचे वाटप करण्यात आले. दरम्यान यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य किशोरजी जाधव, त्याचप्रमाणे पंचायत समिती सदस्या ललिताताई जोशी गायकर, सामाजिक कार्यकर्ते प्रकाशजी लसणे तसेच जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच शाळेतील शिक्षकांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले.
आज आम्ही जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष माननीय श्री निलेशजी सांबरे साहेब यांच्यामार्फत ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये दहा लाख वह्या वाटपाचा जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे, त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आज आपल्या या सौ शाना लाहोटी विद्यालयामध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम करणार आहोत. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था गेली आठ वर्ष ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये सातत्यपूर्ण सामाजिक कार्यक्रम करत आहेत. या उपक्रमामध्ये आपण आरोग्य शिबिरं घेतोय. आरोग्याच्या दृष्टीने आणि शिक्षणाच्या दृष्टीने अतिशय मोलाचं आणि भरीव असे कार्य जिजाऊ संस्थेमार्फत चालू आहे. संस्थापक अध्यक्ष माननीय निलेशजी सांबरे साहेब यांचं एक म्हणणं आहे की आम्हाला एवढं मोठं व्हायचं आहे पण मातीशी इमान राखूनच, आणि हे ब्रीदवाक्य समोर ठेवूनच त्यांनी दोन कार्यक्रम हाती घेतलेले आहेत प्रामुख्याने. पहिला कार्यक्रम आहे जो शिक्षणाचा. कोणताही विद्यार्थी फी विना शिक्षण सोडता कामा नये किंवा माझ्याकडे शिक्ष साहित्य घेण्यासाठी, शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी पैसे नाहीत किंवा फी भरण्यासाठी पैसे नाहीत, पण हुशार आहे, शिकण्याची जिद्द आहे, असा विद्यार्थी फी विना म्हणजे आर्थिक विवंचनेला त्यांनी शिक्षण सोडता कामा नये आणि कोणताही रुग्ण उपचाराविना दगावला नाही पाहिजे, हे दोन उद्दिष्ट समोर ठेवून दोन हजार अठरा हे वर्ष आम्ही संस्थेसाठी कार्य करत आहोत. या दोन हजार अठरा मध्ये आम्ही एक जानेवारी दोन हजार अठरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणीस या वर्षामध्ये दीडशे आरोग्य शिबिरं घेण्याचा आम्ही का एक संकल्प केलेला आहे आणि या संकल्पनेतूनच जवळपास पन्नास ते साठ आरोग्य शिबिरं आमची आतापर्यंत झालेली आहेत. त्यातलं एक आरोग्य शिबिर तेरा एप्रिल दोन हजार अठरा रोजी आपल्या अनगाव येथेच पार पडलं होतं आणि जवळपास बावीसशे रुग्णांना इथे तपासण्यात आलं होतं आणि दीडशे रुग्णांची ऑपरेशन इथे करण्यात आली होती. त्याच्यापैकी कॅटरॅक्टचे जवळपास शंभर होते, म्हणजे अशा अडीचशे रुग्ण आपण इथे तपासले होते. तीस ते चाळीस रुग्णांना आपण कानाच्या मशीन प्रोव्हाइड केल्या होत्या आणि एकशे बहात्तर रुग्णांना आपण डोळ्याचे चष्मे प्रोव्हाइड केले होते.
आणि त्यानंतरही काही रुग्ण आले जे आरोग्य शिबिराला उपस्थित झाले नव्हते, अशा सर्व रुग्णांना आपण आरोग्याची सेवा देण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. या सर्व कार्यक्रमांमध्ये या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, त्यांचा आम्हाला नेहमीच सहकार्य मिळत असतं. आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत किशोरजी जाधव साहेब, तसेच पंचायत समिती सदस्य जोशी मॅडम, नितीन जोशी, दीपक पाटील सर, या सर्वांचं आम्हाला मोलाचं सहकार्य लाभत असतं आणि हे मोलाचं सहकार्य लाभत असतं त्यामुळेच आम्ही सामाजिक उपक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पाडत असतो. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री निलेशजी सांबरे साहेब यांनी झडपोली इथे अंध आणि मतिमंद मुलांसाठी निवासी शाळा सुद्धा सुरू केलेली आहे. त्या शाळेमध्ये आतापर्यंत साठ विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि जर आपल्या परिसरातील असे कोणी विद्यार्थी असतील की त्यांना त्या इथे पाठवायचं आहे पण आपल्यापर्यंत अजून माहिती नाही की अंध आणि मतिमंद शाळा निवासी शाळा तिथे उपलब्ध आहे, तर आपणही असे विद्यार्थी जर असतील तर आमच्याशी संपर्क करा, आम्ही त्यांना तिथे ॲडमिशन देण्यासाठी प्रयत्न करू. तसेच सी बी एस ई बोर्डाची शाळा सुद्धा साहेबांनी झडपोली इथे सुरू केलेली आहे. बत्तीस बेडचं सुसज्ज असं हॉस्पिटल झडपोली इथे साहेबांनी सुरू केलेलं आहे. अनेक सामाजिक उपक्रम या परिसरात चालू आहेत. एकूण एकवीस U P S C M P S C library आपण सुरू केलेल्या आहेत. त्यापैकी अंबाडी इथे एक लायब्ररी आहे आणि थोड्याच दिवसात आपण भिवंडी किंवा अनगाव या परिसरात सुद्धा एक लायब्ररी सुरू करतोय, जिथे आपण शिपाई पदापासून ते यू पी एस सी पदापर्यंतची सर्व पुस्तके आपणास तिथे उपस-, उपलब्ध होतील आणि हे पूर्ण अभ्यासिका आपल्याला मोफत असेल, ते वाचनालय आपणासाठी मोफत असेल. समाजातील गरीबातील गरीब मुलगा तिथे येऊन त्यांनी अभ्यास केला पाहिजे आणि जर माझ्या समाजातील माझ्या विभागातील जर एखादा मुलगा उच्च शिक्षण घेऊन जर अधिकारी बनला तर निश्चितच त्याला त्या समाजाबाबत आणि आपल्या परिसराबाबत आत्मीयता असेल आणि इथल्या समस्यांची जाण असेल, जेणेकरून जो स्थानिक असेल आणि त्याला या समाजाची या विभागाच्या समस्यांची जाण असेल आणि त्यातूनच तो त्या आत्मीयतेने काम करेल आणि आपल्या समाजातील समस्या दूर करण्यासाठी तो प्रयत्न करेल.
हां, नमस्कार. मी सौशाना लाहोटी विद्यालय अनगाव सहशिक्षक म्हणून मी या ठिकाणी बोलतो आहे. आज जिजाऊ फाउंडेशन शैक्षणिक व सामाजिक संस्थातर्फे आमच्या शाळेमध्ये त्यांच्यातर्फे म्हणजे या जिजाऊ संस्थेचे शैक्षणिक संस्थेचे संस्थापक माननीय निलेश भगवान सांबरेजी हे यांच्या वतीने आमच्या शाळेमध्ये वह्या वाटपांचा कार्यक्रम आज घेण्यात आला. त्या निमित्ताने आमच्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत ते आज रजेवर असल्यामुळे, काही कारणास्तव बाहेर असल्यामुळे ते हजर न राहू शकले नाहीत. म्हणून आजचा हा जो कार्यक्रम आहे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्यातर्फे आमच्या विद्यालयातील पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हा कार्यक्रम म्हणजे वह्या वाटपणाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. त्याबद्दल हे जे संस्थापक आहेत तर यांनी हे सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक असं जे कार्य करत आहेत त्याबद्दल मी त्यांचं म्हणजे हे जे समाजसेवा ते करत आहेत त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो.
आज आमच्याकडे जिजाऊ फाउंडेशन शैक्षणिक आणि सामाजिक संस्था यांच्या वतीने एक स्तुत्य कार्यक्रम सादर झाला आणि तो म्हणजे मुलांना, सगळ्या मुलांना पाचवी ते बारावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येकी तीन वह्या वाटपाचा जो स्तुत्य कार्यक्रम झाला, अतिशय चांगला कार्यक्रम झाला. त्यांचे कार्यकर्ते आमच्या शाळेमध्ये आले आणि त्यांनी आम्हाला, आमच्या विद्यार्थ्यांना ही जी काही मदत केलेली आहे त्यानिमित्ताने आज जिजाऊ संस्थेशी आणि आमच्याशी एक वेगळ्या प्रकारचं नातं निर्माण झालं. त्यांचे इतर जे कार्यक्रम आहेत हे ऐकून खूप समाधान वाटलं. त्यांनी फक्त शैक्षणिक नाही तर बरेच आरोग्यदायी कार्यक्रमसुद्धा चांगल्या प्रकारे राबवलेले आहेत. पुढील भावी आयुष्यामध्ये त्यांची ही जी यशस्वी वाटचाल चाललेली आहे ती अशीच पुढे वेगाने पुढे जावो अशी मी त्यांना शुभेच्छा देते आणि मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर भिवंडी तालुक्यातील मानिवली येथील एकूण नऊशे सत्याऐंशी विद्यार्थी संख्या असलेल्या नवसमाज विद्यामंदिर मानिवली येथील विद्यार्थ्यांना तीन हजार एकशे तीस वह्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून समाजसेविका सारिकाताई शेलार, त्याचप्रमाणे संचालक नवसमाज विद्यामंदिर रमेशजी पाटील व शाळेतील शिक्षक तसेच जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे पदाधिकारी यांच्या हस्ते यावेळी विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. यानंतर भिवंडी तालुक्यातील लाभ बुद्रुक येथील एकूण विद्यार्थी संख्या तीनशे पंचावन्न असलेल्या डी डी पाटील विद्यालय येथील विद्यार्थ्यांना एक हजार पासष्ट वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य दयानंद पाटील हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे खांबाळा विभाग हायस्कूल खांबाळा येथील एकूण विद्यार्थी संख्या चारशे सदोतीस असलेल्या या शाळेतील विद्यार्थ्यांना एक हजार दोनशे अकरा वह्यांचे यावेळी वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे बी ए राऊत विद्यालय पाछापूर येथील दोनशे नव्वद विद्यार्थी संख्या असलेल्या या विद्यार्थ्यांना आठशे सत्तर वह्यांचे यावेळी वाटप करण्यात आले. दरम्यान येथे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय रोहितजी भोईर उपसरपंच पाछापूर, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते माननीय रुपेशजी जाधव हे यावेळी उपस्थित होते. यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. शैक्षणिक क्षेत्रात हे मोलाचे महत्त्वाचे योगदान देणारी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था झडपोली गोरगरिबांचा आधारस्तंभच बनले असून संपूर्ण जिल्ह्यात, तालुक्यात आणि गावागावात जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ही पोचली असून त्यांच्या या उपक्रमाचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था झडपोली यांच्यातर्फे या शैक्षणिक वर्षामध्ये तब्बल दहा लाख वह्यांच्या वाटपाचा त्यांचा मानस असून हा संपूर्ण उपक्रम व्यवस्थितरित्या आणि योग्यरित्या पार पाडण्यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे ठाणे विभाग उपक्रम प्रमुख अजित जाधव, त्याचप्रमाणे भिवंडी विभागाचे सुदर्शन पाटील, कैलाश भोईर, त्याचप्रमाणे शहापूर विभागातील तुषार शेलार, चेतन घोडविंदे, Y M Magic Bus India फाउंडेशनचे सचिन देसले तसेच मॅजिक बस इंडियाचे स्वप्नील पवार, अक्षय पाटील तसेच ऋषिकेश पाटील, विजय वाघे यांनी हा संपूर्ण उपक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी विशेष मेहनत घेतली.
आज आमच्या शाळेमध्ये नव समाज विद्यामंदिर मानिवलीमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. जिजाऊ शैक्षणिक संस्था व सामाजिक संस्था यांचे संस्थापक सांबरे यांच्या वतीने हा कार्यक्रम मागच्या वर्षी आमच्या शाळेमध्ये झाला होता. जवळजवळ साडेनऊशे विद्यार्थ्यांना वह्या वाटप केलेल्या होत्या आणि आमच्या शाळेची एक विद्यार्थिनी आहे मनाली जाधव म्हणून कुस्ती प्लेअर, ही आयकॉन खेळाडू आहे आणि हिलाही या सांबरे साहेबांनी दत्तक घेतलेला आहे, वेळोवेळी तिला मदत केलेली आहे. हे जे आहे सांबरे सर जे आहेत हे अतिशय गरिबीतूनच वर आलेले आहेत. भिवंडी कॉलेजला त्यांचं शिक्षण झालेलं आहे. मी स्वतः त्यांचं कुठे राहायचे, कशा प्रकारे शिक्षण घेतलं हे अनुभवलेलं आहे आणि सामाजिक प्रश्नांची त्यांना खूप जाणीव आहे आणि ते समाजामध्ये समाजासाठी भरपूर असं काही करू इच्छित आहेत. तर त्यां या संस्थेचा व ह्या आमच्या विद्यार्थ्यांना मिळाल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि त्याचे आभारही व्यक्त करतो. तसेच आमच्या शाळेतील मनाली जाधव ही कुस्ती प्लेअर, हिला सांबरे सरांनी दत्तक घेतलेला आहे, वेळोवेळी तिला मदत करतात आणि इंटरनॅशनलपर्यंत तिला खेळासाठी त्यांनी नेलेलं आहे आणि ते आज आयकॉन खेळाडू आहे. तर अशा प्रकारचं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते समाजामध्ये मदत करत असतात.
नवसमाज विद्यामंदिर मानवली आमच्या शाळेमध्ये जवळजवळ एकूण एक हजार विद्यार्थी आहे आणि ह्या शाळेमध्ये मुलं जी येतात ते त्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था या यामधले जे अध्यक्ष आहेत म्हणजे निलेशजी भगवान सांबरे साहेब यांनी अक्षरशः मुलांना एवढी प्रोत्साहन दिलं की इथे स्वतः त्यांचे कार्यकर्ते येऊन त्या प्रत्येक मुलांकडे जातीने लक्ष देऊन प्रत्येक विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा इथे कार्यक्रम केलेला आहे. तर त्या वतीने मी आमच्या शाळेतली मी भोई भोई मॅडम जे आहेत ते त्यांचे आभार व्यक्त करत आहे.
आज वह्या वाटप आमच्या या नवसमाज विद्यामंदिर मानिवली या शाळेमध्ये निलेश सांबरे यांच्या जिजाऊ शिक्षण संस्था या संस्थेमार्फत यावर्षी चांगल्या प्रकारे वह्या सर्व विद्यार्थ्यांना आणि मागच्या वर्षीसुद्धा दिल्या होत्या. मी स्वतः मागच्या वर्षी त्यांच्याबरोबर जिल्हा परिषद शाळेमध्ये जिकडे तिकडे फिरलेले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर फिरून या वह्या वाटप हा उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे करतात आणि गोरगरिबांसाठी त्यांनी अनेक योजना राबवण्यात राबवतात. खरंच नेता असावा तर निलेश सांबरेसारखाच, कार्यकर्ता असावा तर निलेश सांबरेसारखाच, पुढारी असावा तर निलेश सांबरेसारखाच. आणि मी निलेश सांबरे यांना धन्यवाद देतोय. खरंच त्यांनी आज जे काही कार्यक्रम चालू आहेत, ज्या काही योजना चालू केल्या त्यांनी स्वतःच्या खर्चात, कुठल्याही गव्हर्नमेंटचा पैसा नाही, काही नाही, स्वतःच्या पैशात राबवतात.
Good morning everyone. Jijau शैक्षणिक आणि सामाजिक संस्था संस्थापक निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्या विद्यमानाने या वर्षी मागील वर्षामध्ये आपण अ, पूर्ण ठाणे आणि जिल्ह्यामध्ये पाच लाख वह्या वाटपचा कार्यक्रम केला होता. त्याच पद्धतीने यावर्षी आपण मानस ठेवलेला आहे की दहा लाख वह्यांचं वाटप आपण यावर्षी पूर्ण वर्षभरामध्ये जिल्हा परिषद शाळा जिल्हा परिषद शाळा तसेच अ, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, काही इंग्लिश मीडियम स्कूल यामध्ये आपण दहा लाख वह्या वाटपचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आणि तो वह्या वाटपचा कार्यक्रम आपला शैक्षणिक वर्ष दोन हजार अठरा एकोणीस जूनच्या फर्स्ट वीकपासून सुरुवात झालेला आहे. तरीही तरीही सर्वांना विनंती असेल की कोणीही आपल्या विद्यार्थ्यांना तसेच आपल्या जवळपास असलेले स्टुडंट्स कोणालाही वही न घेता, आणि एक ध्येय आपला असं आहे की कोणताही विद्यार्थी पैशाविना किंवा काही गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आपली मदत पोचली पाहिजे, जेणेकरून आपल्या ज्या दहा लाख वह्या आहेत त्या पूर्ण वह्या एकूण एक विद्यार्थ्यांपर्यंत, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत.